श्री स्वामी समर्थन नमस्कार सर्वांना पूजा म्हणजेच वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस तुम्हाला दिवाळीच्या माझ्याकडनं खूप खूप हार्दिक शुभेच्छा या दिवशी गाई वासराची पूजा केली जाते घरीच वासराची पूजा कशी करावी अगदी सोप्या पद्धतीने त्याचप्रमाणे बाहेर पूजा कशी करावी याच विषयीची माहिती आपण पाहणार आहोत त्याचप्रमाणे या दिवशी सुवासीन महिला दिवसभर उपवास करतात आणि या दिवशी रमा एकादशी आणि वसुबारस यावर्षी एकत्र आल्यामुळे पूजा कशी करावी नैवेद्य कोणता दाखवायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पूजा कशी करायची याविषयीची सर्व माहिती पाहायला मिळेल दोन हजार पंचवीसमध्ये शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी अश्विन मध्य द्वादशीस वसुबारस हा सण साजरा केला जाईल या दिवसाला गो वत्स द्वादशी असे देखील म्हणतात यंदा एकादशीलाच वसुबारस साजरी केली जाईल वसुबारस सण कसा साजरा करतात या दिवशी काय करावे काय करू नये वसुबारसचे व्रत कसे करावे उपवास कधी सोडावा उपवास सोडताना कोणता पदार्थ खावा किंवा कोणता पदार्थ या दिवशी चुकू नाही खाऊ नये कोणती चूक या दिवशी आपण करू नये याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत वर्षभरात येणाऱ्या सण उत्सवांचा राजा मांडल्या गेलेल्या दीपोत्सवाची सुरुवात दिवाळीची सुरुवात वसुबारस सणाने केली जाते भारत हा कृषीप्रधान देश आहे येथे पशुधनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे भारतीय संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा देण्यात आला असून ती पूजनीय मांडली गेली आहे तिच्या प्रतीच्या कृतज्ञेतून वसुबारस या दिवशी गाय आणि तिची वासरू यांची पूजा केली जाते आता ही पूजा तुम्ही सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी केली तरी चालेल दिवे लागणीच्या वेळेला तुम्ही सायंकाळी ही पूजा केली तरी चालेल तुम्ही ही पूजा प्रत्यक्षात गाई वासराची देखील करू शकतात ज्यांना गाई वासरू मिळणार नाही त्यांनी घरी ही पूजा केली तरी चालेल ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या त्यावर तुम्हाला रांगोळीने एक स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू टाकून कुं, त्यावर एक तुम्हाला पाठ किंवा चौरंग ठेवायचा आहे यावर तुम्हाला लाल किंवा पिवळं स्वच्छ वस्त्र अंतरून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे कोणतीही पूजा आपण दिव्याच्या साक्षीने करत असतो त्यामुळे आपल्याला अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे दिव्याला हळदी कुंको अक्षदा फुल अर्पण करून दिव्याची पूजा करून दिव्याचा कोणताही मंत्र तुम्ही म्हणायचा आहे किंवा हे दीपदेवता मी तुमची हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून पूजा करत आहे छोटे छोटे मंत्र तुम्ही मराठीत म्हणू शकतात यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आपल्याला एका तांबणात गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे त्यावर आपल्याला स्वच्छ पाणी पंचामृत पुन्हा स्वच्छ पाणी असं आपल्याला अभिषेक घालून घ्यायचं आहे अभिषेक घालताना तुम्ही गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे किंवा वक्रतृंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुळमेदेव सर्व सर्वदा हा मंत्र म्हणायचा आहे हे गणपती बाप्पा मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे हे गणपती बाप्पा मी तुम्हाला मला पंचामृताने स्नान घालत आहे असा मराठीत मंत्र म्हणायचा आहे यानंतर मूर्ती स्वच्छ कोरड्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायची आहे आणि जोडविड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे यानंतर आपल्याला गायीची बघा गाय वासराची तुमच्याकडे जर का पितळेची मूर्ती असेल पंचधातूची मूर्ती असेल तर तुम्हाला गाय वासराच्या मूर्तीवर देखील याच पद्धतीने पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे अगोदर आपल्याला गायीच्या पायांवर वासराच्या पायांवर पाणी घालून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने तुम्ही मराठीत मंत्र म्हणू शकतात हे गोमाता मी तुम्हाला स्वच्छ पाण्याने स्नान घालत आहे हे गोमाता मी तुम्हाला पंचमूर्ताने स्नान घालत आहे या पद्धतीने मंत्र म्हणायचा आहे आणि या मूर्तीला आपल्याला स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे त्यानंतर जर का तुमच्याकडे गोवासराची या पद्धतीची मोठी मूर्ती असेल तर तुम्ही ह्या मूर्तीवर देखील याच पद्धतीने पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे पाण्याने तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे बघा जर का तुम्ही प्रत्यक्षात गाय वासराची पूजा करायला जाणार असाल तर तुम्हाला तेव्हा देखील सर्वात अगोदर गायीच्या पायावर आणि वासराच्या पायावर पाणी टाकून हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे यानंतर आपल्याला गाय वासराची मूर्ती ठेवण्यासाठी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर आपल्याला गाय वासराची मूर्ती ठेवायची आहे जर का तुमच्याकडे अशी मूर्ती नसेल तर तुम्ही नक्कीच या दिवाळीच्या वेळेस गाय वासराची मूर्ती घरी आणून त्याची तुम्हाला पूजा करायची आहे आता तुमच्याकडे ही मूर्ती नसेल पितळेची मूर्ती असेल तर तुम्ही पूजेमध्ये पितळेची मूर्ती ठेवायची आहे यानंतर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील पाण्याने पंचमूर्ताने अभिषेक घालून तुम्हाला या ठिकाणी बाळकृष्णाची देखील मूर्ती ठेवायची आहे यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून घ्या हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे हे गणपती बाप्पा मी तुम्हाला पुष्प म्हणजेच फूल अर्पण करत आहे तुमच्याकडे जे पण फूल असेल ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे यानंतर गुळ खोबऱ्याचा देखील तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य हा दाखवू शकतात बघा या दिवशी रमा एकादशी असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी पूजेमध्ये गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे काही ठिकाणी काही ठिकाणी पुरुणाचा नैवेद्य बनवला जातो तो, तो देखील दाखवला जातो तुम्ही या दिवशी गाईला केळीचा किंवा गुळाचा नैवेद्य दाखवू शकतात यानंतर गणपती बाप्पांना या, या ठिकाणी मी खडी साखरेचा नैवेद्य दाखवून घेतला आहे नैवेद्य दाखवताना पाण्याने भरीव चौकोन काढायचा आहे त्यावर नैवेद्य ठेवायचा आणि तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे यानंतर गाईला देखील आपल्याला गाई, गाई वासराला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे फूल असेल तर फूल अर्पण करून घ्यायचं आहे या दिवशी गोमातेची पूजा केल्यामुळे घरात धडधान्याची कधीच कमतरता पडत नाही घरात सुख समृद्धी ऐश्वर हे नेहमी अखंड वास करतात या पद्धतीने आपल्याला गाई वासराची पूजा करायची आहे आता या दिवशी पहा तुमच्याकडे स्वयंपाक जर का झालेला नसेल तर तुम्ही खडी साखरेचा देखील नैवेद्य दे दाखवू शकतात किंवा गुळाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल यामध्ये आपल्याला तुळशीपत्र आवर्जून टाकायचं आहे बघा या दिवशी आपल्याला तुळशीपत्र नैवेद्यामध्ये आवर्जून ठेवायचं आहे त्याचप्रमाणे तुम्ही गोठ्यामध्ये जाऊन किंवा गाईला या दिवशी हिरवा चारा गूळ केळी याचा नैवेद्य तुम्ही खायला घालू शकतात अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा करणार आहोत व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्कीच करा यानंतर आपल्याला दिव्याने सर्व पूजेला ओवाळून घ्यायचं आहे धूपदीप लावणार असाल तर याने देखील आपल्याला संपूर्ण पूजेला ओवाळायचं आहे ही पूजा तुम्ही सकाळी देव पूजा झाल्यानंतर करू शकतात ज्यांना सकाळी पूजा करणं शक्य नाही त्यांनी संध्याकाळी पूजा केली तरी चालेल आता सकाळी पूजा तुम्ही केली असेल तरी देखील संध्याकाळी पुन्हा तुम्हाला धूपदीप हळदी कुंकू पूजेला अर्पण करायचं आहे या दिवशी आपल्याला गोमातेला तुळशीपत्र देखील आवर्जून अर्पण करायचं आहे तुम्ही एकादशी असल्यामुळे आदल्या दिवशीच तुळशीपत्र तोडून ठेवायचं आहे एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीपत्र तोडायचं नाही आता या दिवशी जे उपवास करणार आहे त्यांना धान्य खाण्याचा प्रश्नच येत नाही परंतु जे उपवास करणार नाही त्यांनी या दिवशी या दिवशी गहू आणि मूग हे पदार्थ खाल्ले जात नाही त्याचप्रमाणे गाई वासराची ज्या दिवशी पूजा करतो वसुबारस ज्या दिवशी असते त्या दिवशी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ हे चुकूनही खाल्ले जात नाही त्याचप्रमाणे दुधाचा नैवेद्य खिरीचा नैवेद्य हा या दिवशी गाई वासराला दाखवायचा नाही त्याचप्रमाणे तूप तुपाचे पदार्थ म्हणजेच दुधापासून जेवढे पदार्थ बनतात ते पदार्थ या दिवशी खाल्ले जात नाही कारण या दिवशी आपण गाईपती प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गाईवासराची पूजाही घरात करत असतो या दिवशी गायीच्या दुधाचा वापर कुठेही केला जात नाही त्यामुळे गाय वासराला अभिषेक घालताना तुम्हाला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे दूध किंवा पंचमृताचा वापर तुम्हाला करायचा नाही या ठिकाणी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करत गायीची पूजा तुम्हाला करायची आहे गायीची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व पापांचा नाश होतो घरात कधीच अन्नधान्याची कमतरता पडत नाही घरातील वास्तुदोष हे दूर होतात त्याचप्रमाणे घराची प्रगती होऊ लागते समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या त्यातून नंदा नावाच्या धेणूला उद्देशून हा सण साजरा केला जातो या दिवशी सवासीन महिला दिवसभर उपवास करतात आणि बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग खाऊन उपवास सोडतात या दिवशी दूध दुधाचे पदार्थ तळलेले तसेच तव्यावर बनवलेले पदार्थ खात नाही या दिवशी गहू मूग देखील खात नाही हे नियम आपल्याला या दिवशी पाळायचे आहेत घरात लक्ष्मी देवीची आगवड व्हावे या हेतूने या दिवशी वासरू असलेल्या गायीची पूजा केली जाते पहा तुमच्याकडे ज्या चा पद्धतीने पूजा करण्याची पद्धत असेल त्याच पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे त्याचप्रमाणे जो नैवेद्य तुमच्याकडे दाखवण्याची पद्धत असेल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात